आणि आपली ब्लॅक पॅन्थर. आणि माझ्या पाठीमागे बघता ह्या गाडीचं आपण पूजन करायला आलो होतो. नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आज पुन्हा एकदा कोल्हापूर वाया सातारा. कशासाठी का ते तुम्हाला गाडीवर बसल्यानंतर सांगतो. सकाळची बरोबर सहा वाजलेले आहेत, सहा वाजून पाच मिनिट झालेले आहेत. फटाकन निघू, सगळी तयारी झालेली. काही ट्रॅफिक सुरू व्हायच्या आत आपल्याला हायवेला लागायचं आहे. ही टँक बॅग घेतली, हेल्मेट रेडी आहे, पॅन्ट तर घातली आहेच, जर्किन. सात वाजलेत आणि सकाळचं वातावरण बघा, अशा मस्त धुक्या धुक्यातून पुण्यातून बाहेर पडलो आहे. समोर आता कात्रजचा बोगदा आला. धुकं असल्यामुळं थंडी कमी आहे आणि थंडी कमी असल्यामुळं रायडिंगला जी मजा येते, आहा हा हा हा. आज पण रस्त्याला जरा जास्तच गर्दी वाटते. बहुतेक उद्या ख्रिसमसमुळं लोक सुट्ट्या घेऊन फिरायला चाललेत सगळे. तर विषय असा आहे की पुन्हा कोल्हापूर कशासाठी, परवा बावीस तारखेला माझा मित्र सुरेश त्याच्या पुतणीच्या लग्नाला सातारला गेलो होतो. आज आहे चोवीस डिसेंबर, म्हणजे बावीस तारखेला परवा दिवशीच गेलो होतो आणि रात्री परत आलो होतो. आज पुन्हा जायचं कारण म्हणजे माझा बंधू लहान जो पोलीसमध्ये आहे सुधीर घोरपडे, त्यानं एक्स्टर घेतली, हुंडाई एक्स्टर. तर तो आता गावी आहे आणि तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे आमच्यात जी पण गाडी येईल नवीन, ती गाडी आम्ही ज्योतिबाला घेऊन जातो. ते घेऊन आपण कोल्हापूरला जाणार आहेत. कोल्हापूरला ज्योतिबाचं दर्शन घेणार, जमलं तर पन्हाळा पण करणार. नियोजन तर आहे असं, आता बघू काय काय होतंय. महाल आता सातारपर्यंत तर या गाडीवर चाललो आहे, तिथून पुढं समजा जर पॅन्थर पुढं न्यायची नाही ठरलं तर मग motovlog आपला सातारपर्यंतच होईल. सातारनंतर आपण कारनं जाणार आहे. खेड शिवापूरला आलो आहे आपण. नवीन पुलाचं किती दिवस झालं काम चालू आहे, कधी पूर्ण होणार माहीत नाही. तरी नशीब हा रस्ता आता चांगला केला आहे. पावसाळ्यात ह्या रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था होती. हे पहा टोल नाक्यावर किती गर्दी आहे. मी म्हटलं ना आज जास्तच गर्दी वाटते वाहनांची. सकाळी सात सव्वा सातला ही परिस्थिती आहे. आज मस्त सूर्योदय बघायचा आपल्याला. असल्या धुक्यातून सूर्योदय कसा दिसेल हे पण आज अनुभव. हरिश्चंद्रगडला जाताना एक गोष्ट मी पुन्हा नव्यानं शिकलो. त्या दिवशी आपले नाईट ड्युटीचे स्टाफ होते, त्याच्यामुळं थोडं उशिरा निघालो, पण हळूहळू ते लेट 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 होत गेलं आणि पायथ्याला आम्ही संध्याकाळी सहाला पोचलो. पूर्ण दिवस प्रवासात गेला, त्यात थोडे प्रॉब्लेम पण झाले. तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्की बघा हरिश्चंद्रगडाचा काय काय प्रॉब्लेम झाले. पण ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व करून आम्ही ट्रेक केला सक्सेसफुल, खूप मजा आली. तर मी सांगत होतो की नवीन गोष्ट नव्याने शिकलो एवढ्यासाठी म्हणतो की हे मला आधी पण माहीत होतं, पण त्या दिवशी पुन्हा नव्यानं मला अनुभव आला की बाहेर जाताना बाईकवर किंवा तुम्ही फोर व्हीलरनं जरी जाणार असेल तर प्रवासाला नेहमी सकाळी सकाळी पहाटे जेवढं तुम्हाला शक्य तेवढं लवकर घरातून बाहेर पडायचं, तर प्रवासाची मजा घेता येते. ही जी थंड थंड हवा लागताना जी कॉर्नरिंगची मजा आहे ना, ती नाही मी शब्दात सांगू शकत. ते एक नंबर फिलिंग आहे, एक नंबर. सारोळा येता येता धुकं आणि थंडी दोन्ही वाढले. आता थंडी हुडहुडी भरायला लावणार सुरू झाली. काय करतो हा, थांबायचं वाटतं याला. ही आली नीरा नदी, बाउंड्री सातारा आणि पुणेमधली. या पुलाखालून भोरला फाटा फुटतो, वरंधा घाट वगैरे तिकडे जाता येतं. प जोपर्यंत काम चालू होतं खूप ट्रॅफिक व्हायचं इथे, तर एकदम इझी झालं. काही गर्दी सात साडेसात वाजता कुठं जात असतील एवढी लोक इकडे खाली साऊथ. मला तर जास्तीत जास्त वाटतं गोवा, गोवासाठी पण बरेच जण असतील. मला पण एकदा बाईकवरून गोवा ट्रिप बाईक राईड करायची आहे, तर कधी योग येतोय काय माहीत. सकाळी फक्त चहा घेऊन निघालोय, पण नाश्त्याला वगैरे कुठं थांबणार नाही आता, डायरेक्ट नाश्त्याला सातारमध्येच. तिथूनच आपण डिसाईड करायचं आहे बाईक घेऊन जायचं आहे का फोर व्हीलरमधून जायचं ते. तर एवढी रस्त्याला गर्दी आहे म्हणजे khabataki ghat आत आता ट्रॅफिक असू नये म्हणजे झालं. मागच्या वेळी कोल्हापूरला जाताना बापरे काय ट्रॅफिक होतं, कधी नव्हे ते पारगाव खंडाळेसुद्धा खूप ट्रॅफिक होतं. ते थारचे व्हील किती बाहेर काढलेत का मोठ्या साईजचेच टाकलेले आहेत. टी एस म्हणजे सांग, बापरे केवढे टायर आहेत ते, एक एक वीत बाहेर आलेत गाडीच्या बॉडीच्या. पुष्पाची गाडी दिसते, पुष्पा शिके का नाही सा. पारगाव खंडाळा पास केला तरी khabataki ghat बिलकुल दिसत नाहीये, झिरो विजिबिलिटी आहे, एवढं धुकं आहे. हा, हे छोटे छोटे ट्रिप चालली, ट्रिप आपल्या लालपरीतून दोन लालपरी आहेत. ही मजा काय आवरच आहे, ही परत नाही अनुभवता येत. किती तुम्ही घोडे घ्या, गाड्या घ्या, काही ती मजा परत नाही शाळेच्या ट्रिपची.
वाव, यही जो मजा है ना बाबू, वो टू व्हीलर पे ही आता है. हो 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 येस. सूर्योदय झालेला आहे पण धुक्यामुळे लक्षात नव्हता आला ऑलरेडी. वा, चला चला. आज काय घाटामध्ये बिलकुल ट्रॅफिक नाही मिळालं, मस्त स्विंग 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 करत निघालो. ऐशप्पथ ह्यानं काय भरलं हे, बापरे, कसा आला घाट चढून माहीत नाही. एक दोन मिनिटाचा सुसू ब्रेक इथे घेऊ. फोन पण कोणाचा आलाय ते पण बघू आणि मग पुढे जाऊ. तो आणेवाडी टोल नाका. सूर्य अक्षरशः चंद्रासारखा वाटतोय धुक्याच्या वातावरणामुळं आणि ढगामुळं. सातारा अगदी जवळ आलेला आहे. आणि आपली ब्लॅक पॅन्थर एकूण अशी दिसते. टेलबॉक्स आणि टँक बॅग घेऊन. मगाशी सुसूला थांबलो होतो पण तिथं काय थांबलो नाही, इतका घाणेरडा वास येत होता, त्याच्यामुळं आता इथं एक दोन मिनटाचा ब्रेक घेतला आहे. ॲक्च्युली मला पेट्रोल टाकायचं होतं ह्या आणेवाडी टोल नाक्यानंतरच्या एच पीच्या पेट्रोल पंपामध्ये. लिमखिंडीतून पुढं आलो. नेहमीप्रमाणे जो सातारा दिसतो किंवा अजिंक्यतारा दिसतो काहीच दिसत नाही आज. साडेआठ वाजले बरोबर, साडेसहा ते साडेआठ, दोन तासात आलो आपण. हे पहा नाश्त्याला किती गर्दी आहे. कामत मानस बॉम्बे रेस्टॉरंट चौक, ह्या चौकातूनच पलीकडच्या बाजूला भावाचं फ्लॅट आहे, तर तिथे जाऊनच आपण नाश्ता करणार आहे. ज्योतिबाच्या डोंगरावर उभे आहे आणि माझ्या पाठीमागे बघता ह्या गाडीचं आपण पूजन करायला आलो होतो. गाडीची पूजा वगैरे झालेली आहे. हे समोर दिसतंय मंदिर, मंदिरातून दर्शन घेऊन आलो. मंदिरामध्ये काय कॅमेरा वगैरे अलाउड नव्हता, त्याच्यामुळे गाडीची इथंच पूजा केली. आज खूप गर्दी आहे, लग्नाचा सीझन असल्यामुळं सगळे नवरा नवरी आणि त्यांचे वराडी असे सगळेजण दर्शनासाठी आले. ही एक गाडी, अशा दोन गाड्यामध्ये सगळी फॅमिली आलेली आहे. आई साहेब दोन नंबरचे बंधू आमचे. हा जय हो. चला.
आणि हळू.